गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई मनपा भरतीमध्ये जे महत्वाचं पद आहे आरोग्य सहाय्यक महिला यांच्या पदाकरिता ही परीक्षा जुलै महिन्यामध्ये होणार आहे आजच्या आलेल्या अपडेटनुसार. तर या पदांचा अजून जर कोणी फॉर्म भरलाय परंतु ज्यांना ज्या महिला आहेत त्यांना अजून सिलेबस माहित नाही, नॉन टेक्निकलचा सिलेबस काय दिलेला आहे, तर तांत्रिक विषयाचा नवीन जो अभ्यासक्रम महानगरपालिकेमार्फत डिक्लेअर करण्यात आलेला आहे तो आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत डिटेलमध्ये. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, तसेच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर फक्त तुम्हाला जी इन्फॉर्मेशन आहे दोन महिने आपल्या हातात आहेत, तर याकरिता आपल्याला नवी मुंबई असेल किंवा कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत विविध पदाकरिता, ज्यामध्ये सर्वात महत्वाचं पद आहे आरोग्य सहाय्यक महिला. ओके, या फक्त या पदाकरिता फक्त महिलाच अपियर आहेत फॉर्म भरण्याकरिता. तर या करिता आपल्या अकॅडमीमध्ये तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल करण्यात आलेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव तुमच्याकडून करून घेतला जाणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तर याकरिता आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. ज्या महिलांनी आरोग्य सहाय्यक हेल्थ वर्कर मेल फिमेल यांनी जे फॉर्म भरलेला आहे त्यांच्याकरिता नॉन टेक्निकलचा तर सांगणारच आहे, परंतु टेक्निकलचा टॉपिक वाईज तुम्हाला सिलेबस सांगण्यात येणार आहे. यामध्ये तुम्हाला पात्रता माहितच आहे, जो पात्रता आहे ती फक्त बारावी वर आहे, बारावी. त्यामध्ये संबंधित विषय बघा एकदा. आरोग्य सहाय्यक महिलामध्ये मराठी दहा मार्काला आहे, इंग्लिश दहा मार्काला आहे, सामान्य ज्ञान दहा आणि बौद्धिक चाचणी दहा आणि संबंधित विषय साठ असे तुमचं एकंदरीत स्वरूप आहे. तर जो आरोग्य सहाय्यक महिला टेक्निकलचा जो सिलेबस आहे टॉपिक वाईज बघा, डेमोग्राफी, स्टॅटिस्टिक, लोकसंख्याशास्त्र, सांख्यिकी, हे जरी इंग्लिशमध्ये दिलेलं आहे त्याचं ट्रान्सलेशन मराठीमध्ये केलेलं आहे, पेपर मराठी आणि क्वेश्चन पण मराठीमध्ये येणार आहे, त्यामुळे आणि दर्जा पण काय राहणार आहे, बारावीचा राहणार आहे, अजिबात लोड घेऊ नका. सेकंड टॉपिक आहे कचरा व्यवस्थापन, थर्ड आहे एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन पर्यावरणीय व्यवस्था, फोर्थ आहे एपिडेमिओलॉजी साथीचे रोग, यामध्ये व्हेक्टर बॉन्ड आणि वॉटर बॉन्ड हे दोन्ही डिसीज आपण क्लासमध्ये शिकणार आहोत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे की एमपीडब्ल्यू आणि हेल्थ वर्कर वुमेन फिमेल आरोग्य सहाय्यक महिला यांचा सिलेबस पूर्ण hundred percent technical non technical same आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. फिफ्थ नंबर आहे हेल्थ ऍडमिनिस्ट्रेशन प्रोग्राम, आरोग्य प्रशासन कार्यक्रम. एकदा कोणाला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल पडदिशी घेऊन ठेवा, किंवा तुम्ही जर टेली आपलं चॅनल आपलं सॉरी ऍप जर डाउनलोड केलं तर ऍप मध्ये पण आपण हा सिलेबस अपलोड केलेला आहे. त्यानंतर सिक्स नंबरचा पॉईंट आहे हेल्थ एज्युकेशन, आरोग्य शिक्षण. सेवन नंबर आहे हेल्थ इन्फेक्शन कंट्रोल, संसर्ग नियंत्रण कसं करायचं आहे, त्याचं मॉनिटायझेशन प्रिव्हेन्शन कसं ठेवायचं आहे. त्यानंतर आहे न्यूट्रिशन अँड डायटिक्स, पोषण आणि आहारशास्त्र. पोषण आणि आहारशास्त्र आयसीडीएस असेल, महिला बाल बालविकास मधील असेल, सर्वांना कॉमन आहे. ओके, टेक्निकल मध्ये. त्यानंतर आहे नाईन आणि टेन नंबरचा पब्लिक हेल्थ बेसिक आहे, सार्वजनिक आरोग्याच्या मूलभूत गोष्टी. आणि ते लास्ट नंबरचा पॉईंट आहे तुमचा टेक्निकलचा सॅनिटरी हेल्थ बेसिक, स्वच्छता विषयक आरोग्याच्या मूलभूत गोष्टी. याचा स्क्रीनशॉट घेण्याकरिता आपल्याला दहा सेकंदाचा अवधी आहे. पटदिशी स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा किंवा नोट डाऊन करून ठेवा. नोट डाऊन करा, सर्वात महत्वाचं सिलेबस आहे तुमच्या डोळ्याखालून जाऊ द्या. टॉपिक लिस्ट महत्वाचे, या टॉपिक तुम्हाला अभ्यास करायचा आहे. साठ मार्क आहेत, एकशे वीस गुण आहेत. साठ क्वेश्चन एकशे वीस मार्काकरिता, एकशे वीस पैकी शंभर प्लस ज्या महिला मार्क घेतील त्यांचा आरोग्य सहाय्यक महिला म्हणून हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणार आहे. तर त्याकरिता आपण तुमच्याकरिता टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, तसेच ऑनलाईन बॅचेस आरोग्य सहाय्यक महिला यांच्याकरिता special regular batches, mentorship batches पण अवेलेबल आहेत. तर याकरिता फक्त आपल्याला काय करायचं आहे, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, तुम्हाला इन्फॉर्मेशन डिटेलमध्ये शेअर केली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला काय काय दिलं जाणार आहे, आपण P Y Q, M C Q, test series, e book notes तुम्हाला मोफत देणार आहोत. पंचवीस टेस्ट सिरीज आहेत. किती आहेत? पंचवीस टेस्ट सिरीज अनलिमिटेड वेळा तुम्हाला सॉल्व्ह करता येणार आहेत आणि स्पष्टीकरणासहित दिलेलं आहे. त्या त्या कारणाने तुम्हाला काय करायचं आहे, जास्तीत जास्त सराव करायचा आहे. टॉपिक वाचायचा आहे, त्यावरती टॉपिक वाईज टेस्ट असणार आहे आणि डिटेल आणि टोटल पण टेस्ट आहे सिलेबसनुसार शंभर प्रश्न शंभर मार्क तुमचे. ओके, तर आपल्याला अगदी कमी कालावधी आहे. आजचं जी अपडेट आलेली आहे नवी मुंबई महानगरपालिके अंतर्गत तुमची जी परीक्षा होणार आहे सहाशे अडुसष्ट पदाकरिता तीस संवर्गामधील आहे, तरी टप्प्याटप्प्याने जुलैच्या एंड किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीक मध्ये परीक्षा होण्याची शक्यता नोंदवलेली आहे. कैलास आयुक्त, कैलास शिंदे आयुक्त आहेत महानगरपालिकेचे, त्यांनी आजची जी अपडेट आहे त्यानुसार तुम्हाला मी माहिती दिली आहे. त्यामुळे आपल्याकडे कमी किती दोन महिन्याचा कालावधी आहे शिल्लक, त्याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता ज्या बॅचेस आहेत त्या तुम्ही जॉईन करू शकता आणि योग्य मार्गदर्शन घेऊ शकता आणि परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळू शकता आणि सिलेक्शन हंड्रेड पर्सेंट होण्याकरिता होण्याच्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करायचे आहे. Okay, thank you.